आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. सातव्या फेरीचं अपडेट आलेलं आहे. सातव्या फेरीमध्ये पंकजा मुंडे समर्थकांना पुन्हा दिलासा मिळालेला आहे. बजरंग सोनवणे यांची पुन्हा आघाडी कमी झालेली आहे. नेमकं मतदान पंकजा मुंडे यांना किती पडलंय, बजरंग सोनवणे यांना किती पडलं हे आपण आता या ठिकाणी जाणून घेऊया. सातव्या फेरी अंती पंकजा मुंडे यांना एक लाख पासष्ट हजार सहा मतदान पडलेलं आहे, तर दुसरीकडं बजरंग सोनवणे यांना एक लाख पासष्ट हजार दोनशे नऊ मतदान पडलेलं आहे. सातव्या फेरी अंती बजरंग सोनवणे यांना दोनशे तीन मतांची आघाडी आहे. सहा आणि सातव्या ह्या दोन फेऱ्यांमध्ये पंकजा मुंडे यांना चांगलं मतं पडताना दिसत आहेत, कारण बजरंग सोनवणे यांची आठ हजार आठ हजारापासून आघाडी कमी होऊन ती आता अवघी दोनशे मतावर आलेली आहे. त्यामुळे यापुढे पंकजा मुंडे यांना जास्त मतं मिळतील प्रत्येक फेरीमध्ये असं एक अनुमान या ठिकाणी बांधण्यात येत आहे. कारण आतापर्यंतची आघाडी ही बजरंग सोनवणे यांना मिळत असायची, मात्र आता पंकजा मुंडे यांना आघाडी मिळताना दिसत आहे. कारण आष्टी आणि परळी या दोन मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना चांगली आघाडी मिळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बजरंग सोनवणे यांची आघाडी कमी होताना या ठिकाणी दिसत आहे. आता पुढच्या जी काय आठवी फेरी आहे, आठवी फेरी काही वेळानं संपणार आहे. त्या फेरीचं पण अपडेट आपण तात्काळ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. पुन्हा भेटू लवकरात लवकर.